बोलते का। बोलते। बोलते। का बोला हा बोलतात घनश्याम बापू अके बोलतोय धनगर समाज युवक संघटनेचा प्रदेश तुम्हाला हे शोभत आमच्या अखंड हिंदुस्थानच प्रेरणास्थान स्थान आहिल्या मातेच्या तुम्ही पुतळ्यासमोर जाऊन सगळ्या महापुरुषांच्या तुम्ही जर का अशा प्रकारे जाऊन तिथं जर का जन्मभूमीत हे करताय एक प्रकारे तुम्ही त्यांचा अपमान आहे ना तुम्ही पण कुठल्या ना कुठल्या महापुरुषाला मानत असताल ना असं करणं तुम्हाला शोभत का आपण आपल्या रिच बनवताय तर तुम्ही बाहेर जाऊन बनवायचे ना कुठल्या तरी गार्डन मध्ये असं तुम्ही जाऊन सर्व बनवताय म्हणजे हे चुकीच आहे ना सगळं नाही झाला केला डिलीट मी तो आपण बनवतानाच तुम्ही विचार करायला पाहिजे ना, ना करा लाड कसा बनवायचा ठीक आहे तुम्ही तुमचं एंटरटेन करताय पण असं कुठलं हे काय ते जागा नाही ना अहो छोटी मुलगी होते ना ती म्हणजे अहो छोटी मुलगी असू मोठी मुलगी असू नाही तर अजून कोण असू तुम्हाला त्या छोट्या मुलीला नाही कळत तिला समजा नसेल हो अक्कल पण आपल्याला तर अक्कल आहे ना कुठे बनवायचं काय ते चुकलं माझं चुकलं तर बनवताना याच्यापुढे विचार करा आम्ही काय तसं चुकीचं केलं तर चालेल का तुम्हाला नाही ना दादा बरोबर बरोबर आहे परत असं तुम्ही एक व्हिडिओ बनवून कसं आहे माहितीये का महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ व्हिडिओ सगळ्यांची माफी बांधवांशी हो मागितली माफी मागितली मी व्हिडिओ बनवून पाठवला शिंदे ठीक आहे